नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय अखंड हिंदुस्थानचे कवचकुंडल, अखंड हिंदुस्थानची अस्मिता, मराठी मनाचं मानबिंदू, मराठी हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. आज महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीचा बागुल वाजू लागलेला आहे, बिगुल वाजू लागला आहे आणि जवळजवळ महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांचे नाम नॉमिनेशन नामांकन जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आणि एक बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, मातोश्रीचा पाईक म्हणून मी आपल्या महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना एक कळकळीची आणि विनम्र विनंती करतोय. गेल्या नऊ वर्षात, गेल्या दहा वर्षात तुम्ही जे काय अनुभवलंय, जे काय पाहिलंय, जे काय ऐकलंय, त्या सगळ्या गोष्टी फक्त जुमला होता. फक्त जुमलांचं गाजर तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना इथे पाहायला मिळालंय, ऐकायला मिळालंय, बघितलंय आपण. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट श्री विनायकजी राऊत साहेब पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आणि विनायक राऊत साहेबांबद्दल बोलायला गेलं तर खूप कमी आहे, त्यांच्यासाठी शब्द कमी पडतील, कारण एक सुस्वभावी, सुसंस्कृत, सेवाभावी खासदार म्हणून त्यांनी गेली ही त्यांची तिसरी टर्म असेल. दोन टर्ममध्ये त्यांनी खासदार म्हणून जे उल्लेखनीय काम केलं आहे या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्याची छोटीशी एक झलक मी तुमच्यासमोर मांडणार आहे. म्हणजे दोन हजार एकोणीस वीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस ह्या आर्थिक वर्षांमध्ये त्यांना जो निधी मिळाला होता महा भारत सरकारकडून, त्यापैकी जवळजवळ पंच्याण्णव टक्के निधी या खासदाराने आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात लोकोपयोगी कामासाठी, समाजोपयोगी कामासाठी वापरलेला आहे. असा हा महाराष्ट्रातील मला वाटतंय एकमेव खासदार असतील विनायक राऊत साहेब. त्याच पद्धतीने या ही व्यक्ती एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. त्याच पद्धतीने ही व्यक्ती एक सुस्वभावी व्यक् व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तीच्या पाठीमागे पार्शल तुम्ही जर कुठे चौकशी केलात तर या व्यक्तीच्या वरती कुठलेच आरोप नाहीत, कुठल्याच भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत. ही व्यक्ती एक स्वच्छ प्रतिमा लाभलेली लोकसभा खासदार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून तिसऱ्या वेळचं भविष्य ते आपलं उज्ज्वल करण्यासाठी आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांच्या अडीअडचणीत लोकोपयोगी कामं करण्यात खासदार विनायक राऊत साहेबांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि ह्या तिसऱ्या वेळेच्या म्हणजे वीस सॉरी सात मेला कोकणामध्ये निवडणूक होणार आहे लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे लोकसम्राट कार्यसम्राट खासदार म्हणून विनायक राऊत साहेब निवडणुकीच्या रिंगणात आहे. सर्व स्तरातून म्हणजे अगदी रिफायनरी विरोधक म्हणून जेवढी गावं आहेत, एकवीस बावीस गावं आहेत, या सर्व गावांनी सुद्धा विनायक राऊत साहेबांना अगदी दिलखुलास पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याच पद्धतीने इतर स्तरातील सुद्धा समजा आंबा बागायतदार व्यापारी असतील म्हणा किंवा मच्छीमार संघटना असतील म्हणा, ह्या सर्व संघटनांनी खासदार विनायक राऊत साहेबांना पुन्हा एकदा दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी रणशिंग फुंकलेला आहे आणि सर्व स्तरातून खासदार विनायक राऊत साहेबांना समर्थन मिळत आहे. तर येत्या सात मेला जी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये लोकसभेची निवडणूक होऊ घातली आहे त्यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थांनी, मतदात्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि आपली निशाणी जी आहे या मशाल चिन्हावरती आपण शिक्कामोर्तब करून पुन्हा एकदा दिल्ली दरबारी आपल्या लोकसम्राट खासदारांना विनायक राऊत साहेबांना विजयी करून पाठवायचंय. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.